जालना शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान वाटप करा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सप्टेंबर महिन्यात झालेल्या अनुदान अजूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा झालेले नाही त्यामुळे तातडीने हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करा या मागणीसाठी आज जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला खासदार कल्याण काळे माजी आमदार कैलास गोरंटयाल यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला शहरातील नूतन वसाहत ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चात काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते विविध योजनांचं रखडलेलं अनुदान द्या शहरातील पाणी प्रश्न आणि स्वच्छतेचे प्रश्न सोडवा अशीही मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे मोर्चा दरम्यान काँग्रेस कार्यकर्त्यांनी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दलान सोडला साहेब आज जालन्यातल्या ज्या नागरिक समस्या आहे आणि ग्रामीण सह शहरातल्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्यासाठी काँग्रेसकडनं मोर्चा काढण्यात आला आहे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलं काय नेमकी मागण्या होत्या आणि जिल्हाधिकाऱ्यांनी काय शक्य दिलं हे बघा जे शेतकऱ्यांसाठी जे अनुदान आलेलं आहे त्या अनुदानचे पैसे येऊन लोकांना भेटत नाही त्याबद्दल शासनाचे जे नवीन घरकुल योजना आहे त्याबद्दल आमची निवेदन आहे आणि नागरिक समस्या आपली जे जालन्यात त्यात आमच्या घंटागाडी वेळेवर येत नाही कचऱ्याचं डिगार पडलेलं आहे पाणी आज पाणीचं काही नियोजन नाही या विषयावर चर्चा झालेली आहे आणि मी आम्ही कलेक्टरला सांगितलं आपण स्वतः दोन चार दिवस अगोदर मोटरसायकलवर तुम्ही फेरफटका मारला तुम्हाला जालनी सेवा असं दिसलेली आहे म्हणजे जालन्याच्या तीन लाख लोकांना कोणत्याही प्रकारची नागरिक सुविधा भेटत नाही महानगरपालिका फक्त नामासाठी झालेले पण त्याचं प्रत्यक्ष नगर महानगरपालिकेसारखं काही काय काम होत नाही त्यावर आपण लक्ष द्यावं म्हणून आम्ही निवेदन दिलं साहेब सप्टेंबर महिन्याचं जे अतिवृष्टी जाणजने शेतकऱ्यांचं चारशे बारा कोटी ते येऊन देखील अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले मी तुम्हाला तेच म्हणतो ना मी आमचा पहिला प्रश्न तेच आहे की अनुदानचे पैसे येऊन शेतकऱ्यांना का भेटत नाही प्रॉब्लेम काय चार चार पाच पाच महिने झाले पैसे येऊन पडलेले तुम्ही देत काय नाही असं मी त्यांना बोललो असा तर नाही ना की तो भाजपवाला आहे सेनावाला त्यालाच भेटला पाहिजे काँग्रेसवाला असं नाही प्रत्येक जे नागरिक आहे जे शेतकरी त्याला भेटला पाहिजे असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे दुसरा प्रश्न मंत्री धनंजय मुंडे जे आहेत राजीनामा दिलेला आहे हे बघा जेव्हा मत्सदोगीचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि ते हत्या जाऊन आज ऐंशी दिवस पेक्षा जास्त दिवस उलटलेले आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात मोर्चे निघले आजही ज्यांना शहरात कुठेतरी उपोषण आम्ही तिकडे जाणार ती यांची हाकालपट्टी तेव्हाच केली पाहिजे फार उशीर केलं म्हणजे एका प्रकारचे त्याने हा प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला पण जनता जनार्दने जे लढा दिला आपल्या महाराष्ट्र जनतेचा त्यांना हा न्याय भेटलेला नाही पण पूर्वी भेटला पाहिजे होता पण उशिरा भेटला काल जे फोटो व्हायरल झाले त्यामुळे अक्षरशः महाराष्ट्र आजारला त्यानंतर सरकारला उशिरा जागा दिस वाटतं तुम्हाला मला काय वाटतं सरकारला सर्व सर्व माहीत असतात काही एजन्सी असतात सरकारची त्यांना सर्व माहीत असतात पण आता अधिवेशन आला आणि जनता उद्रेक होऊ लागली ना आता याचा परिणाम विधानपरिषद आपला जिल्हा परिषद आणि नगरपालिका होईल म्हणून त्यांचा राजीनामा घेतात सर मानिक राखाटे किती हो ते उद्या कोर्टात आहे ना कोर्ट काय दिसले त्याच्यावर मग ते आमचे विरोधी पक्ष